शेतकरी बंधूंना नमस्कार. आपण आज पुन्हा नवीन एरियामध्ये आलो आहे, सोलापूर जिल्ह्यामध्ये. केळी म्हटलं की जळगाव, धुळे, नंदुरबार लोकांच्या डोक्यात एवढंच आहे, पण जळगाव, धुळे, नंदुरबार पेक्षाही केळीचं क्षेत्र या सोलापूर जिल्ह्यात वाढलेलं आहे सर.
हो.
बरोबर ना?
हो, बरोबर.
आणि तिकडे जळगाव, धुळे, नंदुरबार तर ऑलरेडी ग्रीन शाईन हे ब्रँड म्हणून विकलं जातं, पण आपण या वर्षी सोलापूर जिल्ह्यात सुरुवात केली आणि केळीला, डाळिंबाला, प्रत्येक पिकाला त्याचे एक वेगवेगळे रिझल्ट आज इथले शेतकऱ्यांचे मनोगत आपण घेत आहे. आज त्यातलेच एक नवीन शेतकरी आपल्याला जोडलेले आहे, <coughs> त्यांच्यासोबत चर्चा करूया पुन्हा केळी या पिकाविषयी. त्यांची पण एक छोटीशी यशोगाथा आहे या केळी पिकातली ग्रीन शाईन संदर्भात. सर नमस्कार.
नमस्कार. माझं नाव जितेंद्र ढवळे, राहणार सापडणे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
तुमचा परिचय देणार.
आमचे ह्या भागामध्ये पूर्वी ऊस हे प्रामुख्याने पीक घेतलं जायचं.
जास्त ऊस 100% व्हायचा.
कारण आमचा भाग कारखाना, पाणी, उजनीचं पाणी वगैरे आम्हाला अवेलेबल आहे, तळ्यात वगैरे सोडतात, बॅकवॉटर वगैरे आहे.
बॅकवॉटर.
तर साधारण कंदर हा भाग हे या साईडला आमची केळी होत होती पूर्वी. पण आता फिरत हे आमच्या इकडल्या भागात पण आलेलं आहे.
पुन्हा आली आहे. जास्त क्षेत्र झालं आता.
हो, आलेलं आहे. क्षेत्र कंदरच्या या हिशोबाने झालेलं आहे इथं पण.
हा, मग सरसकट प्रत्येक शेतकऱ्याचा केळी प्लॉट आहेच.
हो. आहे आहे. तर मी केळीचं प्रथमच यावर्षी पीक घेतलेलं आहे. साधारण उन्हाळ्याची लागण होती मार्च मधले, 4-4.25 महिने झालेला आहे.
4 महिन्याचं प्लॉट झालेला आहे आपला.
हा. तर बरेच जण पाण्यासाठी मित्र कंपनी वगैरे येतात. हे जे आता जे हे बुडका आहे, हे साईज, हे 4 महिन्याच्या मानाने तुमची साईज एक नंबर आहे म्हणून सांगतात.
बुंदा, ज्याला बुंदा जो म्हणतोय आपण.
हो, बुंदा म्हणतो आपण.
हा बुंदा एकदम कडक झालेला आहे.
आणि केळीत महत्वाचं काय आहे, बुंदाच आहे. कारण तुमचा बुंदा जेवढा तुम्ही वर्क कराल बुंद्यावर, तेवढा तुमचा गड हे पुढे मोठा पडत असतो.
जेवढा बुंद्यावर वर्क झाला, जेवढा बुंदा मोठा असला, बुंद्याची हा गोलाई जेवढी मोठी असेल तेवढा तुमचं घड मोठा पडतो, कमळ मोठं पडतं आणि एकंदरीत उत्पादन जास्त येतं.
तेवढा ते हा हा साईज मोठी आहे तेवढा तुमचा हे गड हे मोठा बनणार आहे. हो हो,
हे बुंद्यावर डिपेंड असतं.
जास्त येतं. हो.
तर महत्वाचा मुद्दा, तुम्ही बेसल केले याला.
हो, मी बेसल डोस यावेळेस टाकलेला आहे.
हा.
तर बेसलमध्ये यावेळेस मी प्रथमच ग्रीन शाईन म्हणून जे जे आहे जैविक खत आहे, त्याचा मी वापर एकरी झाडाला 1 किलो प्रमाणे मी केलेला आहे इतर दुसऱ्या खताबरोबर.
जैविक खत आहे, ग्रीन दुसऱ्या खताबरोबर म्हणजे रासायनिक तुम्ही कमी केलं तिथं, ग्रीन शाईन 1 किलोने वाढवलं.
हा हा, हो, आणि त्यामध्ये हे ग्रीन शाईन 1 किलोने वाढवलेला आहे.
तर पहिल्यांदाच प्रयोग आहे तुमचा, म्हणजे तुमच्या जिल्ह्यातच पहिल्यांदा प्रयोग आहे ते.
हा मी प्रथमच प्रयोग केलेला आहे. हा.
तर तुम्हाला एकंदरीत त्या खताविषयी काय असं वाटलं का, नवीन असं स्पेशालिटी वाटली का?
हो, वापरताना ते जाणवलं हे काहीतरी जरा वेगळं आहे काहीतरी खत.
हा, म्हणजे
आणि लागू होण्यासाठी एक 10, 15 ते 20 दिवसानंतर रिझल्ट दिसलेला आहे. हो, लाईव्ह दिसलेला आहे.
लाईव्ह दिसले,
कारण 4 महिन्यामध्ये बुंदा हे साईज वगैरे चांगले झालेले आहे, काळोखी झाडांना चांगले आहे, पानं पण एकदम असे रुंद एकदम बाहेर येतात.
रुंद झालेलं आहे, म्हणजे हा 2-2.5 फुटाचं म्हणजे रुंदीचं पान झालेलं आहे.
तुम्ही बघू शकता वर. हा, हो, रुंदी आहे.
तर एक एकंदरीत रिझल्ट आम्हाला चांगला मिळालेला आहे ग्रीन शाईनचा.
डोस टाकायच्या अगोदर आणि डोस टाकल्यानंतर बदल काय दिसतो तुम्हाला?
हो, बदल झालेला आहे. पुढं एक साधारण बुंदामध्ये डबल साईज न वाढलेला आहे परत.
डायरेक्ट डोस टाकला तुम्ही ग्रीन शाईनचा आणि बुंद्याची साईज डबल झाली.
हो. डबल झालेले आहे.
म्हणजे डायरेक्ट तुम्हाला हे 15 दिवसात तुम्हाला पाहायला भेटलं तुमच्या प्लॉटमध्ये.
हा, 20 ते 22 दिवसामध्ये रिझल्ट लागू झाले.
20 ते 22 नाही, तसं ते सातव्या दिवशीच त्याचं वर्किंग चालू होतं, पण जे नजरेनं दिसणारे रिझल्ट आहे हे 20-22 दिवसाचे असतात.
दिसला तो.
नाही तर सातव्या सातव्या आठव्या दिवशी त्याचे वर्किंग चालू होऊन जातं.
साईज वगैरे. हो.
बॅक्टेरियल कल्चर लाईव्ह आहे. वेगळं काहीतरी केलं.
आहे, छान रिझल्ट ग्रीन शाईनचा चांगला आहे.
वेगळं काहीतरी केलं तर वेगळं काहीतरी मिळालं.
मिळालं मिळालं.
म्हणजे 100% समाधान झालं आहे ना.
होय. समाधानी आहे.
शेतकरी बंधूंना काय मेसेज दिला? आता सोलापूरमध्ये आम्ही नवीन आहे, नवीन वर्किंग करतोय आणि नवीन सुरुवात केली सिद्धनाथ कृषी सेवा केंद्र टेंभुर्णी.
हो, मी सिद्धनाथ कृषी केंद्र विनोद थोरात यांच्याकडून यांच्या मार्गदर्शनानुसारच आपण शेतीमध्ये टाकतोय. ग्रीन शाईननी आपण त्यांच्या मार्गदर्शनानुसारच आपण शेतीमध्ये उपयोग केलेला आहे, वापर केलेला आहे फर्स्ट टाइम. आणि मी माझे जे इतर शेतकरी बंधू आहेत त्यांनाही मेसेज देईल, मी टाकलेला आहे, मला रिझल्ट चांगला आहे, तुम्ही टाकून टाकावा अशी माझी इच्छा आहे. तुम्हाला तुम्ही टाकून एक रिझल्ट घ्या. काहीतरी वेगळं आलेलं आहे आणि चांगला आहे.
रिझल्ट घ्या. आणि प्रायोगिक तत्वावर का होईना करायला पाहिजे.
हो, हो, हो. छान आहे.
ज्याचं 5 एकर केळी आहे त्याने 1 एकरला केले तरी त्याला फरक दिसून येईल.
हो हो फरक आहे. काळोखी चांगली आहे, बुंदा वगैरे साईज साठी वगैरे पण चांगला आहे.
सगळं साईज साठी वगैरे सगळं.
मुळी पण व्यवस्थित चालते.
शेवटी मुळी पण एकदम व्यवस्थित चालते.
चांगला result
मुळीवर मेन वर्किंग करतं ते. चला, एकंदरीत समाधानी आहे सर?
हो हो.
धन्यवाद सर. पण तुमचा मोबाईल नंबर सांगा ना.
माझा मोबाईल नंबर 8626058815. हॉटेल पाटील शेजारी सोलापूर हायवेला सापडण्यामध्येच आपला क्षेत्र आहे.
क्षेत्र आहे तुमचं.
पंढरपूर फाट्यापासून एक साधारण 1.5 किलोमीटर पुढे.
1.5 किलोमीटर पुढे आपली डाळिंब बाग पण आहे.
हो, डाळिंबाग पण आहे.
आणि केळी पण आहे.
केळी पण आहे.
एकंदर आता तुम्ही डाळिंब बागेला पण घेणार आहे.
हो, डाळिंब बागाला पण आता एक जानेवारीमध्ये बांधतोय, त्यावेळेस पण मी 1-1 किलो माझा घेण्याचा मानस आहे.
चालेल, धन्यवाद.